मामाने गावरान कोंबड्याचा बेत टाकलाय आज. बघा इथं परातीत ठेवलंय, पलीकडे चूल काही वेळात पेटणार आहे. आणि जुन्या पद्धतीसारखं अजूनसुद्धा खेडेगावात भाकरी असं टोपल्यात वरी टांगतात, पाहू शकता तुम्ही. हो का, मामा स्वच्छ करत आहेत चिकन. मामा तुम्ही स्वतः बनवणार आहोत तुम्ही आता?
हं.
अरे वा, क्या बात आहे. तर मामाच्या हातानं आज भाजी बनवणार आहेत. आम्ही जिथं बसलो का हे जुनं घर, आम्ही इथंच झोपायचं लहानपणी इथंच. ही पाठीमागली दगडी भिंत आहे आणि सगळे आजोबाची आजीची आठवणी आहेत. हे सगळे शेतीचे अवजारे. चूल पेटलेली आहे मस्तपैकी. आता मामा भाजी बनवणार. मामा आता सकाळी शेतात किती वाजता निघणार तुम्ही?
पाचला.
पाच वाजता. असल्या थंडीत सुद्धा माझे मामा जसं लहानपणापासून बघ बघत आलो आलोय ना मी, थंडी नाही, वारा नाही, काय नाही बघा, शेत शेत शेत,
हा होय गड्या मगाचा जनारात.
कुणाचंच नाही ना. हां, बरेच दिवस झालं मामा तुमच्या हाताचं मला भाजी खाऊन बरं का. आता तिखट बनवतेत का सपक बनवतेत बघू आता.
नाही ना, हळद मीठ टाकून शिजवायचं.
हां, क्या बात आहे, छान. आता काय टाकलं मामा तुम्ही ह्याच्यात?
मीठ मीठ टाकलं.
आता ह्याला काय करायचं, हळद टाकून खालीवरी हातानं हलवायचं.
हां हां हां.
बरं, तुम्ही कधी शेतात पार्ट्या केला का असं मित्रासमोर मित्रासोबत?
बक्का बक्का
छान. हळद बरे कमी पडली का बरं आहे मामा?
नाही बरं रगड
बरं, पण आम्हाला सस्याची टेस्ट घ्यायची होती, ससा मिळेल का आम्हाला?
ससे मिळत नाही वाघाचा.
असं का?
हम्म.
हळद हळदच आहे, हळद थोडी कमी पडलेली आहे, तर हळद ठेवून टाकतो इथं.
हम्म.
मामा, सध्या आपल्या घरी मांजरं किती आहेत?
दोन.
बर.
येईनच उन्हाळ्याचं.
बर.
फक्त पप्पाला सांभाळा तुम्ही.
हो हो.
सांभाळा काय.
शिजले का? अजून शिजलं नाही. थोडा वेळ दहा पंधरा मिनटं ठेवावं लागेल अजून.
हं.